हॅलो फ्रेंड्स, पहा देवपूजा झालेली आहे सुंदर अशी. आणि पहा ना हो, नवीन एक उदबत्ती आणलेली आहे. त्याचं किती हे पडतं, अंगारा जो असतो तो किती पडतो पहा. आणि चला आम्ही आज ठरवलं आहे, गुड मॉर्निंग जगदंब जगदंब. तर आज मी ठरवलं आहे की तुम्हाला ना आमच्या फ्रीजची होम टूर सॉरी फ्रीजची टूर देत आहे. होम टूर तर मी नंतर देणारच आहे, पण त्याच्या आधी म्हटलं चला तुम्हाला मस्तपैकी फ्रीजची टूर देते. तर हे पहा, हा आहे आमचा फ्रीज. हा थोडा नवीनच कंपनीचा आहे आणि त्यांनी लिहिलेलं आहे की जर्मन इंजिनिअरिंग आहे त्याची, जर्मनचं हे आहे. आणि अशा प्रकारे आहे. आता किती लिटरचा आहे तो, 20 वर्ष त्याची वॉरंटी आहे. आमचा मागचा फ्रीजही खूप वर्ष चालला आणि आता मग ह्याच वर्षी आम्ही हा नवीन फ्रीज घेतलेला आहे. तर आतमधून तुम्हाला आता त्याची होम टूर देते. तर प्रत्येकजणच व्लॉगर आपली होम टूर देतं, सॉरी फ्रीजची टूर देतो, पण मग म्हटलं चला मी ही द्यावी. तर मग फ्रीजचं स्टोरेज म्हणजे फ्रीजमध्ये आपण कसं ऑर्गनाईज करू शकतो शक्यतो ह्या ब्रँडचं. तर असा आहे आमचा फ्रीज, फार काही मोठा नाही आहे, पण आम्हाला जेमतेम आमचं साहित्य बसेल आमच्या फ्रीजमध्ये ना. म्हणजे मी कणिक त्याच्यामध्ये ठेवत नाही आणि फ्रीजमध्ये खूप कमी वस्तू ठेवते, त्याच्यामुळं मग थोडा छोटासाच फ्रीज घेतला आम्ही, फार काही असा मोठा घेतलेला नाही आहे. आणि मग पहा पहिल्या सेक्शनमध्ये ना हे चंपाषष्टीचं पुरण शिल्लक आहे ना, ते पुरण आहे, बाकी काही नाही आहे. मग फ्रेश फ्रूट्स वगैरे जे फ्रीजमध्ये ठेवायचे फ्रूट्स असतात ना, मग ते मी ठेवते फ्रीजमध्ये. आणि आता सध्या तरी काही नाही आहे. आणि मग ह्या दुसऱ्या सेक्शनमध्ये आहे ना, तर याच्यामध्ये ना हा जो डब्बा दिसतो ना तुम्हाला मोठा, तो ॲक्च्युली तिथं दूध ठेवतात, गरम दूध ठेवण्याची तिथं दिलेली त्यांनी सोय. परंतु मग आम्ही दूध फ्रीजमध्ये नाही ठेवत, बाहेरच ठेवतो. कधीच नाही आत्तापर्यंत आम्ही फ्रीजमध्ये दूध ठेवलेलं. आणि हा फ्रीज पहा, थोडा 5 मिनटं जरी उघडं राहिला की असा वाजतो. मग मी काय करते, जी डेली आपण दुधाची साई काढतो ना, ती साई याच्यामध्ये जमा करून ठेवायची आणि आठवड्याला मग ती 15 दिवसाला ती फिरवायची, त्याचं तूप बनवायचं. आणि मग याच्यामध्ये आपलं ओलं नारळ जो फोडला होता ना, ते खोबरं आहे, कढीपत्ता आहे, आणवीच्या 2 स्ट्रॉबेरीज आहे. आता या डब्यामध्ये काय आहे तुम्ही म्हणाल, तर या डब्यामध्ये आहे जे आपण वाटण वाटतो ना, हिरवं वाटण असतं जे रोजचं लागतं आठवड्याचं, ते आहे. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि थोडंसं ओलं खोबरं टाकलेलं आहे, त्याची ही पेस्ट आहे. तर ही 2 चमचे पेस्ट कुठल्याही भाजीमध्ये टाकली की अद्रक लसूण विसून काही टाकायची गरज नाही, फटाफट आपल्या भाज्या होतात. आणि मग त्याचप्रमाणे हे असं आहे की याच्यामध्ये मग खालचं सेक्शन हे आहे. आता याच्यामध्ये मी ना असे मसाले ठेवलेले आहेत ह्या स्टोरेजमध्ये. हे जे स्टोरेज मी घेतलेले जे आहेत ना, हे खूप एक 1.5-2 वर्षापूर्वीचे घेतलेले स्टोरेज आहे ते. आणि याच्यामध्ये ना मग मी असं हे सामान ठेवते याच्यामध्ये, असे मसाले वगैरे, का तर आपण साईडला जागा आहे तिथं ना घेताना सांडतात पडतात, म्हणून इथं पटकन बॉक्स काढला टाकला परत ठेवून दिला तर होतात. हे जे चॉकलेट आहे ते USवरून आणलेले चॉकलेट आहेत अन्वीचे.
तर अशा प्रकारे मग मी ते ठेवलेले आहेत. आणि इथे मग या स्टोरेजमध्ये मग आपण छोट्या मोठ्या वस्तू एक दोन एक दोन भाज्या राहतात पहा, सगळ्यांच्याच घरी राहत असतील, मग त्या भाज्या मी अशा याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. छोटासा फ्लावर, 2-3 तोंडली, एक काकडी, कापलेल्या शिमला मिरच्या, मग याच्यामध्ये आहे कोथिंबीर, याच्यामध्ये आहे अद्रक, आवळे, शिमला मिरच्या अजून एक दोन तोडलेल्या होत्या त्या अर्ध्या अर्ध्या. आणि आमची ना मग दुपारचं काही पण भाज्या वगैरे करून हे करते. आता मुलींचं कसं असं तुम्हाला माहितीच आहे, घरातल्या घरात खेळतात पण छान खेळतात, मग त्यांना खेळू द्यायचं असतं का, तर मग त्यांच्या डोक्यामध्ये इनोव्हेटिव्ह आयडिया असतात. आणि मुलींना किचनचं जरा जास्त पहिल्यापासूनच असतं, लहानपणापासूनच असं म्हणायला काही हरकत नाही. आणि मग इथे आहे टोमॅटो वगैरे ठेवलेत मी, आवळे ठेवलेत. आता ना थंडी आहे म्हणून मग सगळ्यांच्याच घरी आवळे असतील तर आवळ्यांचं ज्यूस करून प्या, खूप चांगलं असतं आवळ्याचं ज्यूस पिलेलं. याच्यामध्ये टोमॅटो इझी काढायला जातात आपल्याला. आणि इथे आहे मग भाज्या ठेवलेल्या आहेत. मी यांच्यासाठी पण एक तसले मागवले होते, पण ते काय फार युजफुल नाही आहेत, तर प्लास्टिकच्या पिशव्याच बेस्ट आहेत आपल्या. कांद्याची पात ठेवायला, भेंडी तिकडे ठेवलेली आहे, हिरवी मिरची आहे, त्यानंतर इथे कोबी आहे, त्यानंतर इथे मग काकड्या आहेत. अशा प्रकारच्या भाज्या मग मी याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर असा आपला आहे फ्रीजचा हा सेक्शन. आता हा सेक्शन पाहूयात. तर इथं आहेत लिंब आहेत, अगेन खाली घेण्यापेक्षा दोन आवळे फटाफट. अंडे आहेत, तर अंडे आपण खातोच, जे खात नाही त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जे खातात त्यांच्यासाठी मग अंडे, आता थंडी सुरू झाली तर अंडे तर लागतातच. त्याच्यानंतर हा जो सेक्शन आहे ना फ्रीजचा, हा मला फार आवडतो. तर आपल्या घरी काय होतं ना, ड्रायफ्रुट्स वगैरे त्यांना जाळ्या आळ्या लागतात, तर मग ते ड्रायफ्रुट्स ठेवण्यासाठी त्यांनी खूप सुंदर असे हे बॉक्सेस दिलेले आहेत. आणि मग खाली थोडेफार मसाले, सोडा वगैरे मी ठेवलेला आहे. आणि इथे मग आहे आपलं सॉस, लोणचं, ऑरिगेनो, ज्यूस आणि अगेन मसाले आहेत, तंदुरी फ्राय, चाट मसाला, चीज वगैरे ते मी ते असं खाली ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे मग ऑर्गनाईज केलेलं आहे. आता इथे खाली नाही आहे, इथे जर आपलं काही छोटं मोठं काही गोष्टी आणल्या तर ठेवायच्या, फक्त इथं जर उघडे मसाले ठेवले ना तर ते खाली सांडतात, मग त्याच्यामुळे राडा होतो, मग त्याच्यामुळे नाही ठेवत मी तिथे. आणि अशा प्रकारे आहे आपला छोटूसा छानसा फ्रीज. आता काहींकडे असं मोठं मोठं ते बर्फ वगैरे होतं ऑटोमॅटिक, पण आपण काही डेली बर्फ खात नाही. आणि आम्ही ना फ्रीजमध्ये शक्यतो काहीच ठेवत नाही ना, शिळ्या भाज्या ठेवतो, कधीच नाही ठेवत आम्ही फ्रीजमध्ये. भाज्या ठेवल्या, वरण ठेवलं आणि ते गरम करून खाल्लं, भात ठेवला, कधीच नाही, नेवर एव्हर, कधीच होत नाही आमच्या घरामध्ये असं. आम्ही रात्री केलं की रात्री संपून टाकतो. असं फ्रीजमध्ये ठेवून शिळा भात वगैरे ठेवला तर बाहेरच ठेवतो आणि बाहेरूनच परतून खातो. दोन दोन दिवसाचं काही पहा, दोन दोन दिवसाच्या कणका, दोन दोन दिवसाच्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून गरम करून करून खातात. तर ते कसे खातात ते त्यांची त्यांनाच माहिती, आम्हाला तर अजिबात आवडत नाही ह्या गोष्टी खाणं. आणि त्यानंतर हे पहा, हा आहे आपला फ्रीजर. तर आमचा घराच्या शेजारीच ना, सोसायटी शेजारी नॅचरल आईस्क्रीमचं शॉप आहे, त्याच्यामुळे नॅचरल आईस्क्रीम ही असतेच म्हणजे.
तर इथं आहे फ्रोझन वाटाणा, धने. त्याच्यानंतर आमच्या घरी स्पोर्ट्समॅन आहे, तर त्यांना आईस पॅक हे लागतातच, त्याच्यामुळे आईस पॅकचा भंडारा आहे. त्याच्यानंतर हे आपल्या गावाकडचे आणलेले कडधान्य आहेत, मूग आहे, हरभरा आहे, मटकी आहे, डीमार्टमधून आणलेली मटकी आहे पहा संपल्यानंतर. त्याच्यानंतर धने आहेत, बऱ्याचशा गोष्टी अशा कडधान्य याच्यात ठेवते, का तर मग जाळ्या वगैरे लागतात. आणि हे आहे बर्फाचं सेक्शन. एवढा बर्फ आपल्याला पुरेसा होतो, बर्फ आपण कोणी खातच नाही त्याच्यामुळे. आणि हे आहे इथं असं केलं ना की बर्फ मग खाली पडतो, हे असं फिरवायचं की खाली बर्फ पडतो आणि खालून मग बर्फ घ्यायचा. अशा प्रकारची याची सिस्टीम आहे. तर याचा काय फार उपयोग होत नाही, तसा फ्रीजचाच आम्हाला फार उपयोग होत नाही, फक्त भाज्याच ठेवण्यासाठी मोस्टली. आणि कांदा लसूण मसाला आहे तो खराब होणे म्हणून. आणि अशा प्रकारच्या बॅग आम्ही फ्रीजसाठी मागवल्या होत्या, तर त्याचा काय फार उपयोग होत नाही. राहिलेली एक शिल्लक मी इथे ठेवून दिलेली आहे. वरच्या सेक्शनमध्ये काहीच नाही आहे. तुम्हाला म्हटलं ना की आमच्या फ्रीजचा आहे ना खूप कमी उपयोग आमच्यासाठी होतो. हे आईस्क्रीमचे चमचे वगैरे आहेत ते ठेवलेले आहेत. आणि हे अन्वीला खेळण्यासाठी कप वगैरे आहेत, ते नॅचरलचे देतात, तर ते आहे. तर अशा प्रकारे आहे आमच्या फ्रीजची छोटीशी टूर. तुम्हाला कसं वाटला फ्रीज आमचा पहा. आता याच्या खाली ना अशा मॅट मिळतात, तर त्या किती युजफुल आहेत ना ते मला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये की खरंच मॅट त्या युजफुल आहेत का नाही आहेत. तर अशा प्रकारे आहे आपला फ्रीज. तर कसा वाटला तुम्हाला माझा फ्रीज आतमधून? आता थोडासा बाहेरून दाखवते की काय केलेलं आहे. तर फ्रीजला ना मी त्याच्या फ्रीजच्या वरती ना थोडंसं हे ठेवलेलं आहे, अशा प्रकारचं हे आणलेलं आहे. एक कापड आहे टाकायला त्याच्यावरती, काही गरज लागत नाही पण आणले मी, त्याचा काही यूजही होत नाही कप्प्यांमध्ये ठेवायला वगैरे. आणि मग अशा प्रकारे आहे. आणि फ्रीज मॅग्नेट, तर सुरुवातीला मी फ्रीज मॅग्नेट ना हे कोलकात्यावरून होतं, हे द्वारकेवरून होतं, हे गोव्यावरून होतं, हे अन्वीला बड्डे गिफ्ट मिळालेलं आहे, हे कोलकात्यावरून आहे. आणि हे पहा, हे माझ्या स्कूलचं आहे. त्यानंतर आम्ही जे गोव्याला गेलतो ना ते ललित हॉटेल आहे, त्या ललित हॉटेलचा हा नजारा आहे, अन्वीच्या भाषेत आमच्या नजारा, तर त्याचा हा नजारा आहे. पहा इथे आमची अन्वी तुम्हाला दिसते का, किती सुंदर बाळ आहे माझं. आणि इथे आहे पहा, इथं युरो किड्समध्ये मी युरो किड्स प्री स्कूलमध्ये स्पोर्ट्स डेच्या दिवशी काढलेला हा फोटो आहे. हे अगेन कोलकात्याचा आपला हावडा बीच आहे. त्याच्यानंतर हे अन्वीनं बनवलेलं आहे. हे गोव्यावरून आलं होतं, आमचं शौर्यन ते खेळून खेळून त्याला खराब करून टाकलं. हे साबरमती आश्रम आहे अहमदाबादचं. त्याच्यानंतर हे आहे ते शिमला, कुल्लू मनाली काश्मीरचं आहे. हे सुलाचं आहे. त्याच्यानंतर हे अन्वीला स्कूलमध्ये मिळाले. हे माझ्या फ्रेंडनी मला गिफ्ट दिले. हे मनालीचं आहे. हे असंच कुठून तरी आणलेलं आहे दिल्लीवरून वगैरे. आणि हे पहा आमच्या अन्वीची मेन दाखवायची क्रिएटिव्हिटी आमच्या अन्वीची. आता हे फ्रीज मॅग्नेट तर ठीक आहे, पण हे पाहून पाहून मुलं किती शिकतात पहा. आमच्या अन्वी इतकी क्रिएटिव्ह आहे की फ्रीज मॅग्नेटच मॅग्नेट बनवते. हे पाहून फ्रीज मॅग्नेट तिनं हे बनवलेलं आहे. किती सुंदर बनवले पहा. तर आपण काही गोष्टी करतो ना, तर त्यातून मुलांनाही म्हणजे काहीतरी फायदा, आपली लहान मुलं असतात मग त्यांना फायदाही झालाच पाहिजे. नाही पहा, आमच्या अन्वीने हेही फ्रीज मॅग्नेट बनवलं आहे. पहा किती सुंदर बनवलं आहे तिनं फ्रीज मॅग्नेट, आहे की नाही छान. तर आमच्या अन्वीना असे पाहून पाहून खूप क्रिएटिव्ह आहे ती. मग तिच्यासाठी मग मी असे काय काय वस्तू बनवते. आता हे फ्रीज मॅग्नेट आहेत ते असे गिफ्ट द्यायलाही छान वाटतात. हे पहा, हे माझ्या फ्रेंडनी दिलेलं आहे, तर गिफ्ट द्यायला मोदक आहे, तर किती सुंदर आहे. मी असंच ठेवते, कोणी आलं तर मग त्यांना मी असं गिफ्ट देत असते. तर काय गिफ्ट द्यायचं, काय गिफ्ट द्यायचं, मग आपल्याकडे रेडी पाहिजेत की कोणी आलं काय आलं तर असं गिफ्ट देण्यासाठी. हे पहा, ही जिलेबी आहे. तर असे फ्रीज मॅग्नेटच्या वरतीच मी ठेवलेलं आहे, तिथं टिफिन ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे मग आमच्या अन्वी फ्रीजचा पुरेपूर वापर करते, फ्रीज मॅग्नेट वगैरे बनवते आणि तिचं चालू असतं दिवसभर क्रिएटिव्हिटी. तर असा आहे माझ्या फ्रीजचा छोटासा टूर. तर तुम्हाला कसं वाटला तो नक्की सांगा. आता मला काय मॅग्नेटचा फार शौक नाही आहे, पण ठीक आहे, आमच्या अन्वीला आहे. तर मग तिचा हा शौक होतो. मग अशा प्रकारे आहे माझा आतून बाहेरून फ्रीज. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. Please like, share and subscribe my YouTube channel. Stay tuned. Bye bye.